नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक कामी अथवा शासकीय कामासाठी आपल्याला उत्पन्न दाखल्याची गरज असते. तर मित्रांनो, उत्पन्न दाखला स्वतः घरी बसून कशा प्रकारे काढायचा ते आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण प्रक्रिया समजून जाईल व व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि तिथं सर्च बारला RTS Maharashtra ही एक ॲप्लिकेशन दिलेलं आहे, ते ॲप्लिकेशन इथं डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ॲप्लिकेशन अशा प्रकारे असणार आहे. मी ऑलरेडी डाउनलोड केलं आहे, त्याच्यामुळे इथं ओपन हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, ते ॲप्लिकेशन ओपन झाल्यावर तुम्हाला इथं अप्लाय ऑनलाईन आपले स्वागत आहे या प्रकारे इथं दिलेले असणार. तर मित्रांनो, गेटिंग स्टार्टेड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला इंग्लिश, मराठी हे दोन लँग्वेज दिले आहेत. तिथे जिथं तुम्हाला जी आवडेल ती लँग्वेज तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, आपण इंग्लिश सिलेक्ट करूया. तर मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्हाला या प्रकारे इंटरफेस दिलेला असणार आहे, जिथं तुम्हाला सर्व्हिस दिलेले आहेत, रेव्हेन्यू, लेबर, स्टेट गॅजेट या प्रकारे अशा भरपूर सर्व्हिसेस इथं दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी इथं लेफ्ट साईडला 3 लाईन दिलेले आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे सब ऑप्शन दिलेले आहेत. तर इथे लॉग इन आणि रजिस्टर. तर मित्रांनो, इथं लॉग इन आणि रजिस्ट्रेशन हा ऑप्शन दिले आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला रजिस्टर करावं लागणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा इथं रजिस्टर करून घ्यायचं. तर मित्रांनो, त्यासाठी इथं रजिस्टर नाव याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो जिल्हा असेल तो सिलेक्ट करून घ्यायचा. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला OTP fill up करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर युजर नेम, मित्रांनो, इथं तुम्हाला तुमचा युजर नेम हा इथं चॉईस करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पासवर्ड फिलअप करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचं नाव, फुल नाव टाकावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचं नाव जे मराठीत असेल तसं तुम्ही इथं मराठीमध्ये टाकून घेऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमची जन्मतारीख, त्याच्यानंतर तुमचं एज काय आहे ते तुम्ही इथं टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर इथं एक रेड अक्षरमध्ये इन्स्ट्रक्शन दिलेली आहे, ती वाचून घ्यायची आहेत आणि ह्या बॉक्स दिला आहे त्याच्यावर I accept म्हणून क्लिक करून घ्यायचं आहे आणि रजिस्टर नाव याच्यावर क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यावर मित्रांनो, तुमचा रजिस्टर युजर ID आणि पासवर्ड क्रिएट होऊन जाईल. तर मित्रांनो, रजिस्टर झाल्यावर तुम्हाला लॉग इन हा ऑप्शन दिलेला असणार, तिथे तुम्हाला तुमचा युजर ID असेल तो टाकून घ्यायचा आहे आणि पासवर्ड आणि जिल्हा सिलेक्ट करून लॉग इन हा ऑप्शन क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा डॅशबोर्ड दिलेला असणार आहे. तर मित्रांनो, आपण पटकन इथं युजरनेम आणि पासवर्ड टाकून घेऊयात. आणि मित्रांनो, टाकून झाल्यावर इथं लॉग इन नाव याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्ही कोणकोणते ॲप्लिकेशन केले त्याची हिस्ट्री दाखवलेली असणार. तर मित्रांनो, इथं 3 अंडरलाईनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर होम या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर मित्रांनो, स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यावर मित्रांनो, इथं रेव्हेन्यू हा डिपार्टमेंट दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर मित्रांनो, इथं तुम्हाला भरपूर अशा सर्व्हिसेस दिलेल्या आहेत, त्या तुम्ही घरी बसून काढू शकतात. तर मित्रांनो, हा इन्कम सर्टिफिकेट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं इन्कम सर्टिफिकेट बरोबर माहिती दिलेली आहे. टाईम लिमिट 15 दिवसाचा आहे. डिझायनेट ऑफिसर इथं नायब तहसीलदार, first appellate officer tehsildar, second appellate officer, sub divisional officer अशा प्रकारे इथं दिलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं प्रूफ ऑफ आयडेंटिटी काय असायला पाहिजे, PAN card, passport, Aadhaar card, voter ID, जे काही तुमचं प्रूफ ऑफ आयडेंटिटी असेल ते तुम्ही एक घेऊ शकता यांच्यापैकी. तर मित्रांनो, त्याच्यानंतर proof of address, proof of ॲड्रेसमध्ये काय काय दिलेलं आहे, Aadhaar card, ration card, voter ID जे काही असेल ते तुम्ही इथं चॉईस करू शकता. त्याच्यानंतर अदर डॉक्युमेंट्समध्ये मित्रांनो, तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स असेल ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. तर मित्रांनो, त्याच्यानंतर एज प्रूफ, एज प्रूफमध्ये तुम्हाला इथं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असेल किंवा यापैकी कोणतं बोनाफाईड सर्टिफिकेट जे असेल ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. त्याच्यानंतर proof of income, proof of इन्कममध्ये काय income tax state circle officer verification report, if revise salary provide form number 16, retirement salary holder bank. ते मित्रांनो, हे तुम्हाला काही लावायची काही गरज नाही. त्याच्यानंतर मॅन्डेटरी डॉक्युमेंट्स, मॅन्डेटरी डॉक्युमेंट्समध्ये सेल्फ डिक्लेरेशनचा एक फॉर्म असतो, तो फॉर्म लिहून सेल्फ अपलोड करून द्यायचा आहे. त्याच्यानंतर अप्लाय ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझरमध्ये ही वेबसाईट ओपन झालेली दिसणार आहे. तर मित्रांनो, इथं स्लेचा तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं वेबसाईट ओपन झालेली दिसणार आहे. तर मित्रांनो, इथं डॅशबोर्ड दिलेला आहे तिथं. तर मित्रांनो, इथं मी 2 तारखेला इन्कम सर्टिफिकेटसाठी अर्ज केला होता, त्याची इथं अप्रूव्ह झालेला आहे ते अर्ज आणि इथं सर्टिफिकेट डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही ते सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता. जे तुम्ही इथं टाकले तर इथं डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो, इथं इन्कमसाठी सर्व्हिस लिस्टवर क्लिक करायचं आहे. सर्व्हिस लिस्टवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथं इन्कम सर्टिफिकेट हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला required documents, proof of identity any एक जे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत त्यांच्यापैकी एक तुम्हाला तुमच्याकडे असायला पाहिजे. त्याच्यानंतर प्रूफ ऑफ ॲड्रेस याच्यापैकी एक कोणतंही एक असायला हवं. आणि त्याच्यानंतर अदर डॉक्युमेंट्समध्ये मेडिकल फॅसिलिटी हे तर मित्रांनो हे तुम्हाला टाकायची काही गरज नाही. तर मित्रांनो, त्याच्यानंतर एज प्रूफसाठी तुम्हाला स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट लागणार आहे. त्याच्यानंतर मॅन्डेटरीमध्ये अदर डॉक्युमेंट्स जे असेल ते आधार कार्ड, रेशन कार्ड जे असेल ते तुम्ही इथे टाकू शकतात आणि सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म आणि तुमच्याकडे स्वयंघोषणापत्र एक असेल त्याचा फॉर्म इन्कमसाठी, त्याचा फॉर्म मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF link देऊन देईल, तिथून तुम्ही PDF download करू शकता. तर मित्रांनो, त्याच्यानंतर कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट इन्कम इयर 3 वर्षासाठी पाहिजे किंवा 1 वर्षासाठी जे असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं ॲप्लिकेशन डिटेल दिलेली असणार. जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करत असताना जसं नाव टाकलं असेल तर तुमचं नाव इथं दिलेलं असणार. तर मित्रांनो, इथं सॅल्युटेशनमध्ये इथं तुमचं जे कुमार, कुमारी, वकील, श्री, श्रीमती, सो असेल जे काही असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या वडिलांचं पण ते श्री किंवा श्रीमती जे काही असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, स्क्रोल डाऊन करायचं आहे, जेंडर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ॲक्युपेशन, तुमचं ॲक्युपेशन काय आहे, तुमचं शिक्षण काय आहे किंवा काय काय करता तुम्ही इथं टाकून घ्यायचं. शेतकरी, विद्यार्थी, शेतमजुरी, शासकीय कर्मचारी जे काही असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ॲप्लिकंट ॲड्रेसमध्ये तुम्ही तुमचा ॲड्रेस व्यवस्थित फिलअप करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर स्क्रोल डाऊन खाली करायचं आहे. मित्रांनो, जिथं स्टार दिलेला असेल तीच माहिती अनिवार्य असते आणि तीच व्यवस्थित भरून घ्यायची आहे. तर मित्रांनो, इथं बेनिफिशरी इन्फॉर्मेशन तुम्ही कोणासाठी काढता आहात, जर तुम्ही स्वतः काढत असाल तर तुम्हाला इथं स्वतः ऑप्शन चॉईस करायचं आहे. जर तुम्ही आई, आजी, आजोबा, काकू, काकी, दीर, नात, नातू, पुतण्या, पुतणी, पुतणी, बहीण, भाऊ, मुलगा असे यांचं कोणाही काढत असाल तर तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इथं आपण भावाचं काढतोय तर इथं भाऊ हा सिलेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर बेनिफिशरी सॅल्युटेशन, इथं भाऊ म्हणजे कुमार सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बेनिफिशरी नेम म्हणजे भावाचं जे नाव असेल ते इथं टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर इन्कम रिझन, इन्कम रिझन कशासाठी पाहिजे तर शैक्षणिक, वैद्यकीय, इतर. तर मित्रांनो, आपल्या शिक्षणासाठी लागणार आहे तर आपण इथं शिक्षण हा ऑप्शन चॉईस करणार आहोत, शैक्षणिक कामासाठी. तर मित्रांनो, त्याच्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि इथं other source of income detail, इथं तुमचं कुटुंबाचं इन्कम 3 वर्षाचं किती आहे ते इथं तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे शेती असेल तर तुम्ही शेतीचं इन्कम इथं टाकू शकतात. शेतीपूरक व्यवसाय, दुग्ध व्यवसाय, शेतमजुरीचे उत्पन्न, इतर मजुरी जे काही असेल तुम्ही इथं फिलअप करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली एकूण अक्षरीमध्ये खालीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, अटॅचमेंटमध्ये तुम्ही काय टाकणार आहात, प्रतिज्ञापत्र, आयकर विवरणपत्र, तलाठी अहवाल, वेतन प्रमाणपत्र, नगरसेवक यांचे प्रमाणपत्र, मंडळ अधिकारी अहवाल. तर मित्रांनो, इथं आपण प्रतिज्ञापत्र हे टाकणार आहोत. तर मित्रांनो, तलाठी अहवाल राहिला तरी चांगली गोष्ट आहे किंवा मंडळ अधिकारी यांचा अहवाल राहिला तरी चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो, इथं आपण प्रतिज्ञापत्रा थ्रू इन्कम सर्टिफिकेट काढणार आहोत. तर मित्रांनो, इथं ॲग्रीमेंट दिलेली आहेत. ॲग्रीमेंट वाचून झाल्यावर खाली एक बॉक्स दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि I accept आणि समावेश करा याच्यावर क्लिक करून द्यायचं आहे. तर मित्रांनो, माहिती एकदा पूर्णपणे व्यवस्थित बघून घ्यायची आहेत आणि त्याच्यानंतर खाली समावेश करा या बटनावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी ऑप्शन आलेला असणार आहे. समावेश केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन ID number हा इथे दिलेला असणार आणि डॉक्युमेंट स्टेटस इथं अपलोड डॉक्युमेंट्सवर क्लिक करायचं आहे. अपलोड डॉक्युमेंट्सवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला वैद्यकीय इतर दस्तावेज एक या वैद्यकीय याच्यावर कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायची काही गरज नाही. त्याच्यानंतर वयाचा पुरावा, इथं जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, कोणतेही जे काही असेल ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. त्याच्यानंतर उत्पन्नाचा पुरावा, पुराव्यामध्ये तुम्ही काय करू शकता मित्रांनो, आयकर विवरणपत्र, सर्कल ऑफिस, वेतन मिळाल्यास अर्ज मालक असल्यास इथं कोणतेही डॉक्युमेंट्स अपलोड न केले तरी चालते. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं अनिवार्य कागदपत्रे, स्वयंघोषणापत्र जे तुम्ही इन्कमसाठी अप्लाय करत असाल ते स्वयंघोषणापत्र इथं अपलोड करून घ्यायचं आहे. याला टिक करायचं. टिक केल्यावर तुम्हाला इथं सिलेक्ट हा ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते डॉक्युमेंट्स अपलोड इथून करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इतरमध्ये तुम्हाला रेशन कार्ड, आधार कार्ड हे इथं अपलोड आणि LC हे 3 डॉक्युमेंट्स इथं अपलोड करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर अपलोड डॉक्युमेंट्सवर क्लिक करून द्यायचे. अपलोड डॉक्युमेंट्सवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पेडचा ऑप्शन येईल. तिथं पेडमध्ये तुम्हाला 33 रुपये हे पेड करावे लागणार आहेत.
तर मित्रांनो, इथं मी एकूण 33.60 पैसे एवढे पैसे इथं पेड केले, त्याची ही रिसिप्ट दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं इन्कम सर्टिफिकेट हे 15 दिवसाच्या आत तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून स्वतः घरी बसून इन्कम सर्टिफिकेट हे अर्ज करू शकतात व स्वतः डाउनलोड करू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सांगा, जेणेकरून ते सुद्धा बाहेर कुठेही न जाता स्वतः मोबाईलमधून इन्कम सर्टिफिकेट काढू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.